काय नाही, राजर्षी शाहू जयंती सुवर्ण आता करायला लागल्यात. माझे काय म्हणणं आहे, शाहू महाराज असून द्या, शिवाजी महाराज असू दे, जनतेची राजी होती. माझ्या म्हणण्यात येतो का, जे शाहू महाराजांनी पूर्वी कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर शहरासाठी जी सुंदर काही गोष्टी केलेल्या होत्या, त्या आता नाशवंत व्हायला लागल्या, त्या जपल्या पाहिजेत. उदाहरण द्यायचं झालं, शालिनी पॅलेस घ्या, रंकाळा घ्या, कळंबा घ्या, त्यानंतर शाहू मिल घ्या, शाहू जन्मस्थळ घ्या, कुस्त्याचं मैदान घ्या. त्या महाराजांनी केलं. जर खरोखर तुम्हाला त्या महाराजांचा आदर प्रेम असेल, भाषणं ठोकून बिकून किंवा आश्वासन देऊन उपयोग नाही, ते खरं जतन केलं पाहिजे. शिवाजी महाराजांनी कोणासाठी केलं? स्वराज्याच्या त्यांनी रयतेसाठी केले. त्यांना पुतळ्यासाठी, माझ्या स्मारकासाठी काय केलेलं नाही. माझा स्वराज्य आणि माझे मावळं कसं आनंदात राहतील ह्या गोष्टी बघत होत्या. आज काय चाललंय? आज शाहू महाराजांनी कोणासाठी? आज शाहू महाराजांचं नाव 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 खराब व्हायला लागले. आज शाहू महाराजांनी आरक्षण कोणासाठी केलं? बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितले? हां, माझा समाज असला तरी 10 वर्ष द्या, त्यानंतर जो समाज अशिक्षित आहे त्यांना द्या. आज शाहू महाराजनी वाईट वाटत नाही ना, द्या. मी माझ्या समाजाला विश्वासात घेऊन मी तुम्हाला आरक्षण देणार. आज माझा समाज अडचणीत असताना माझ्या समाजाला त्यांना किती वाईट वाटत असेल, शिवाजी महाराजनी किती वाईट वाटत असेल, तुम्ही मला सांगा ना. त्यांचे विचार घ्यायचे तर मुळापासून सगळे घ्या. बाबासाहेब आंबेडकर खरोखर चांगली व्यक्ती होती, त्यांनी काय सांगितले आणि आज चालले काय मताचं राजकारण? तिने मताचं राजकारण केलं नाही, स्वराज्यासाठी केलं आणि जनतेसाठी केलं आणि आपल्या रयतेसाठी केलेले आहे. या गोष्टी राहिल्या उगाच. आता ते लहानपणापासून मी ऐकते, लोकमान्य टिळकांचं संपूर्ण लोकमान्य बाबा, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, हां, मी शेंगा खाल्ल्या नव्हत्या तर मी फोलपाट करणार नाही. हे आता पाठ झाले माणसासनी. जे खरोखरच त्यांच्याबद्दल इतिहास आणि खरोखर माहिती आहे, मूळ काढून त्या गोष्टीला यांनी प्राधान्य दिलं पाहिजे. मला वाटते ज्या गोष्टी आता शाहू महाराजांनी केल्या त्या नाशवंत व्हायला लागल्या, त्यासाठी यांनी प्रयत्न करायला पाहिजे का नको? शासनाकडे तुमच्याकडनं शासनाकडे घेऊन आता शाहू महाराजांचं स्मारक बारक करताय का नाही? शालिनी पॅलेसमध्ये घ्या, पैसे काय माप शासनाला पैसे आहेत, माप शासन द्यायला लागले. आणि खरोखर आदर प्रेम असेल आपल्या राज्याबद्दल, आपल्या स्वराज्याबद्दल, आपल्या राज्याबद्दल तर ते करा. हे माझं मत आहे. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे माझं वैयक्तिक मत आहे.